आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सत्ताधारी Mahayuti कडून आतापासूनच मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. यामुळे जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांकडून kolhapur जिल्ह्यासह शहरात आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी तयारी करण्याच्या सूचना दिल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी शहरातून MahavikasAghadiने अजून तरी सावध भूमिका घेतली आहे. मात्र Mahayutimधील ShivSena शिंदे गट आणि भाजपमध्ये kolhapur महापालिकेच्या महापौर पदाच्या दाव्यावरून कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी नीता पोदार, तुम्ही पाहत आहात लाईव्ह मराठी. अजून महापालिकांची अंतिम प्रभाग रचना, आरक्षण आणि निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याचं बाकी आहे. प्रशासकीय स्तरावर अजून तरी याबाबत अधिकृतरित्या माहिती देण्यात आलेली नाही. असे असलं तरी डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील असे अंदाज बांधले जातात. यातूनच मग kolhapur शहरातील Mahayuतीतील नेत्यांनी महापौर आपल्याच पक्षाचा व्हावा यासाठी आतापासूनच दावा करण्यास सुरुवात केल्यानं kolhapurसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार याबाबत साशंकता व्यक्त होताना दिसत आहे. kolhapurमध्ये ShivSena शिंदे गट सध्या तरी प्रबळ असून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या पक्षात मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग होताना दिसत आहे. मागील महिन्यात ShivSenaचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंतांनी kolhapurला भेटी देऊन निवडणुकीच्या अनुषंगानं रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. इलेक्टो मेरिट समीकरण झालं तर महापौर पदावर शिंदे गटाकडून दावा केला जाऊ शकतो असं या पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडून बोललं जात आहे. कारण सद्यस्थितीत kolhapur जिल्ह्यात शिंदे सेनेचे 3 आमदार आणि 1 खासदार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्रीपद, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्षपद, याचबरोबर माजी आमदार जयश्री जाधव यांच्याकडे पक्षाचे उपनेतेपद आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यात शिंदे गटाचं प्राबल्य आहे. त्या मानाने भाजपाचे 2 आमदार आणि 1 खासदार अशी स्थिती आहे. या कारणाने शिंदे गटाकडून आगामी निवडणूक जोरदार ताकदीनं लढून शहरासह जिल्ह्यावर आपले प्रभुत्व राखण्यासाठी प्रयत्न होणार हे निश्चित मानलं जाते. एका सार्वजनिक कार्यक्रमात बोलताना मंत्री उदय सामंतांनी kolhapur महानगरपालिकेचा महापौर हा आपलाच होणार या दाव्याने Mahayuतीतील वर्चस्वाची लढाई या निमित्ताने चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे खासदार धनंजय महाडिकांनी एका पत्रकार परिषदेत आगामी महापौर भाजपचाच होणार असल्याचं सूतोवाच केलं आहे. त्याचबरोबर Mahayuतीतील तिसरा पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून देखील मंत्री हसन मुश्रीफांनी मिळालेल्या मंत्रिपदाबरोबरच गोकुळ आणि केडीसीसी बँकेच्या माध्यमातून kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये आपली ताकद वाढविण्यास सुरुवात केली आहे. पक्षाच्या आढावा बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना ताकदीनं कामाला लागण्याच्या सूचना केलेल्या असून इलेक्टो मेरिटवरच महापौर होणार असल्याचं वक्तव्य केल्यानं अजित पवार गट ही महापौर पदाच्या शर्यतीत असल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत. म्हणून निवडणुकांचं बिगुल वाजण्यापूर्वीच kolhapurच्या महापौर पदाचे दावे प्रतिदाव्याने Mahayuतीत मिठाचा खडा पडणार का हे आता येणारं काळच ठरवेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा, उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी.
गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.